पोचलोय आम्ही आता वऱ्हाळदेवी तलावाजवळ. आता आतमध्ये काय आहे बघायचं आहे. काय आहे प्रोग्राम, काय आहे?
प्रोग्राम आईचा सेवानिवृत्ती, आता ते रिटायर होणार आहे त्याच्यासाठी.
सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, रिटायरमेंट आहे.
हम्म.
39 वर्ष झाला आई सर्व्हिस करत होती. आज अखेरचा दिवस आहे, आजचा दिवस.
आम्हाला उशीर झालेला आहे.
आम्ही सगळ्यांना लेट आले आहो आम्ही. सगळ्या गाड्या बघा आल्या ना आमच्या. बसलो फायनली. लेट आलो. झाला का कार्यक्रम का चालू आहे अजून?
अर्धा कार्यक्रम झाला आणि मिरचू आला. रस्ता भटकली ना. शॉर्टकट मारायला गेले ना, लॉंग कट मारून.
धन्यवाद काटेकर साहेब.
मागे ये ना आमचे.
तसेच आपल्याला माझ्याला प्रमुख पाहुण्या श्री वंदनाताई काटेकर मॅडम, ज्येष्ठ नगरसेविका, तसेच आपल्या मंचावर असलेले उपस्थित असलेले
हा? आमचे मागे ये ना मुख्य. रस्ता चालू होता. आम्ही आहे पण असून का लगेच.
आणि जमलेल्या.
गाईज, आता भाषणं चालू आहेत. शुभम भाऊला भूक लागली.
मला नाही, तिकडून आवाज देतो भूक लागली असं.
भाषणं चालू तर ऐकायला लागते नुसता. काय करशील, भाषणं चालू तर ऐकायला लागते. पुण्यावरून आले म्हणजे स्पेशली या कार्यक्रमासाठी आलोय.
सुट्टी टाकून.
वा वा वा.
आज त्यांनी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेत 39 वर्षे राब राबवून आपल्या कामतघर गावच्या शाळेवर रुजू होऊन आणि त्यांनी सतत कष्ट करून नोकरी केलेली आहे.
आणि त्यातूनही त्या काळी म्हणजे आताच्या 4 दशकापूर्वींची 10वी 12वी, म्हणजे तेव्हा 10वी 12वीचं शिक्षण म्हणजे मुलींनी घेणं ही फार मोठी समाजामध्ये भाग्याची गोष्ट होती किंवा मोठी गोष्ट होती, किंवा समाजामध्ये ही परंपराच नव्हती की मुलींनी शिक्षण घ्यावं. 40 दशकापूर्वींचा काळ होता. त्यावेळेस आमच्या काकूंनी, रोशनाईंनी 12वीचं शिक्षण पूर्ण केलं.
ज्या शाळेत मॅडमनी शिक्षण घेतलं पहिली ते चौथी, त्याच शाळेत पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना 39 वर्षे त्यांनी शिकवलं. खरोखर त्यांच्या आयुष्यात आनंद आनंदच आहे. तर रोशन मॅडम आणि मी 12वीमध्ये एकाच वर्गात होतो. 3-4 महिने आम्ही एका वर्गात असतानाच त्यांना आमच्या मुकादम परिवाराकडनं मागणी आली आणि मला त्यांनी सांगितलं, घरातनं समजलं की अशी अशी मुलगी आपल्या भाऊंसाठी बघायची आहे किंवा बघितले. त्यावेळेला रोशन मॅडम यांची घरची आर्थिक परिस्थिती बिकट होती. आमच्या घरातली हो ना हो ना असं थोडंसं होतं, पण आमचे वडील शिक्षणाला महत्त्व देणारे होते, स्वतः शिक्षक होते, त्याच्यामुळे त्यांनी दृढ निश्चय केलेला की आपल्या मुलासाठी शिक्षक मुलगीच हवी, मग त्याची परिस्थिती असो नसो त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि वडिलांचा हट्ट, वडिलांचा आग्रह म्हणून रोशन मॅडम यांचं श्री शरद मुकादम आमचे मोठे बंधू यांच्याशी लग्न झालं.
मला कसं बोलू, काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. कसे दिवस गेले निघून कळलेच नाही मला. माझ्या पाठीशी सतत माझे काटेकर साहेब राहिले आणि काटेकर मॅडम खूप मला त्या गावापासून मला खूपच प्रेम मिळलं आणि खरोखर मी हे तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. आणि एका शाळेमध्ये 39 वर्ष काढायची म्हणजे खरंच माझं खूपच भाग्य आहे. आणि रिटायर होणं म्हणजे एक भाग्याचं हे वचन आहे. मला माझ्या जावांनी पण खूप साथ दिली, कारण माझ्या गावा अशा आम्ही 7 जणी, पण आम्ही कधीच भांडली नाही. आणि शिवाय मला त्यांनी कामाबद्दल पण कधी असं 39 वर्ष कामामध्ये पण मला कधी असं हे केलं नाही की तुम्ही काम केलं नाही, तुम्ही नंतर येता. जरी गणपती माझे 10 दिवसाचे असले तरी पण मला शाळेचे 5 दिवसाची सुट्टी असायची, 10 दिवसाचे गणपती. मग 10 दिवसाच्या गणपतीमध्ये मला एखाद्या मी जातोपर्यंत जेवण पुरवायचं, पण माझ्यासाठी त्यांनी माझं वाटा काढून ठेवायचं. मी खूप माझ्या जावांशींचा मी म्हणजे खूप कौतुक करते. कुठे जायचं असलं ते मला घेऊन, कुठे बसायला दुःखाचं असलं खारबावला तरी पण नका घेऊ, तुम्ही तुमच्या ड्युटी करा, आम्ही तुमच्या वाटेत, अशी मला त्यांनी साथ दिली. आणि माझ्या गाववाल्यांनी पण मला खूप मदत केली. तर मी पहिल्यापासून सांगते, माझं कामच घर गाव एक नंबर आहे. मला दुःख पण होते, दुःख का होते की जी माझी सकाळी माणसं भेटणारी ती मला उद्यापासून भेटणार नाही.
आता भाषणं आटपलेली आहेत, दोन आलेले आहेत शाळेतनं. हे एवढा लेट झाला? यो
हो.
यो कुठं होती?
स्कूलमध्ये गेलतो.
हा का, जेवायला आले बरोबर जेवणाच्या टायमावर.
येस.
पाहुण्यांच्या आधी जेवायला बसले. आता आता मुद्दाम देऊला भरवले बघा, कॅमेरा दिसायला. हे बघा.
मामा ऑफिस आल्या.
काय बोलतो तू?
आम्ही पोरांना बरोबर बसल्यावर नाही तर तुम्हाला वाटेल ना मी.
हो, ते आम्हाला समजलं ना आधीच.
हा नाही, ते सगळे आमच्या माहेरचे माणसं आल्यात.
देवीच्या नावाखाली खाते.
काय नाही हा पहिला
हे बघ, मुद्दाम आता परत भरवला, कॅमेरा मारले तर.
काही पण हा मिरची.
बॅक कॅमेरा चालू करतो मी आता.
गिफ्टला यावी नावालीत बसल्या. बुकेला पण नावाली ते का? अरे ली ग, बुकेला पण नावाली.
तुम्ही काय आणले?
हे सगळे मीच आणले.
हो, आमची आई इमोशनल झालेली आहे.
ते नावलीवाला दिसायला नावली.
आता इथे गिफ्टसाठी लाईन लागले, अर्धी लोक जेवासाठी गेले. आता मी बॅग मागे आहे म्हणून दिसत नाही पुढचा.
आम्हाला पण
आम्हाला सगळ्यांना भुका लागल्या,
पण आम्ही काम करत बसलो.
इमोशनल झालेले आहेत सगळी. सगळ्यांना बघू शकता तुम्ही.
इमोशनल झाले सगळे.
इमोशनल मुमेंट आहे.
या सगळ्या आईंच्या शाळेतल्या टीचर्स आहेत, त्या रडतायत.
हे आमच्या स्कूलचे सर आहेत,
खारगावचे.
खारबावच्या स्कूलचे सर आहेत सगळे. योगी बघू शकता तुम्ही.
आईंच्या नावापासून बनवलेला.
तर अशी मी
यांचा कुठं पण काय पण असतं टाइमपास.
आता ती बुके मागायला आले, तिला बुके द्या.
बघितला, फक्त फक्त फुकटचा जेवायला आले आणि
घे घे, लाजू नको आता घे. फोटो मध्ये बघा, हाच बुके दिसेल तुम्हाला, इथून उचलून नेले.
आणि समोरून मागत पण आले की बुके द्या, बुके द्या.
त्या 2 वाजता सुटले, त्यानंतर त्यावी फंक्शन अटेंड करायला आल्यात. केवढ्या चांगल्या मुली आहेत बघा.
जेवून राहिली पहिले पत्रावलीला जेवली अंजली वहिनी.
मी जेवलो नाही, पोरीला बरं होतं.
आयसा तो नाव खोटा नाव आहे, आम्ही आता ब्लॉग मध्ये बघतो.
पोरी आता खेळते जरा.
रेडी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मग परत एंगेजमेंट.
हिला मजा आले.
मला पण लगेच तुझी रिटायरमेंट नाही काही.
निर्वी हात केला जोगी.
या 7 जणी
तर गाईज आता खाली आम्ही जेवायला आलेलो. आता जेवण झालेला आमचा. आता परत वरती झालो, वरच्या हॉलला जिथं कार्यक्रम होता तिथं आता जायचं परत. बघू आता तिथं काय आहे, झालं असेल, आटपलं असेल. अजून फोटो काढायला रांग आहे. आता आमच्या घरातलीच आहेत पाहुणे, सगळे गेलेले आहेत.
बसलेलो आहोत. आपण आता जेवायला जाऊ. आपण
मला अशी भूक लागली, मला तर जाम लागली.
आता आपण जेवायला जाऊ, फोटो काढू ना जेवायला जाऊ. तर नाही नाही नाही, योच ब्लॉग आहे. तू फोन देऊन नाही गेला म्हणून आम्ही या फोन मध्ये शूट, आम्ही या फोन मध्ये मुवमेंट कॅप्चर केले. ती बघा दिया.
एक दे ना याच्यामध्ये.
तर आता तुझा फोन आहे, तू कंटिन्यू कर ब्लॉग.
काय नाही, आज आमची आई सेवानिवृत्त झालेली आहे, त्याबद्दल खूप आनंद आहे आणि थोडाशी दुःख सुद्धा आहे की त्या आता शाळेमध्ये जाऊ शकणार नाही, पण आनंद सुद्धा आहे की त्या आता घरामध्ये आमच्यासोबत जास्त वेळ आणि जास्त टाइम स्पेंड करायला मिळेल. धन्यवाद.
ही पण एक टीचर आहे, हिला पण आपण विचारूया.
अरे बसले सेटल होते त्या.
हा,
काय बोला?
काय बोलते तू? तू पण एक टीचर आहे.
कशाबद्दल? हा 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 दिवस ना सुखाचा.
कशाबद्दल बघ ना, कशाबद्दल होते बोलू आज?
हे का विषय झाला कशाबद्दल, आज काय आहे त्याबद्दल?
हो,
अरे मग मला आवाज येत नाही, काय बोलताल त्या.
जोरात बोल, जोरात.
यो दिवस सुखाचा सुद्धा आहे ना दुःखाचा सुद्धा आहे. एवढे वर्ष त्यांनी काम केलं, त्याच्यानंतर ते आता रिटायर होत आहे. म्हणजे आता रोजची रुटीन कशी असते आपली जाण्याची जाण्याची परत घरी येण्याची, तसे आता ते घरात राहिल्यावर जरा ते दिवस आठवतील का, म्हणजे आता आपण रोज कसे जायचो, मग तेवढा त्यांना आनंद पण आहे की एवढी वर्ष आम्ही सेवा केली ना, आता मी म्हणजे आनंदाने दिवस आता घरात बसून मस्त खाईन पिन, नातवंडांना घेऊन खेलेन फिरेन असं. का मग बस झालं, परत नाही बोलणार.
ही आत्या आमची. आत्या,
हाय.
आजच्या दिवसाबद्दल, आजचे
कशाबद्दल? आजच्या दिवसाबद्दल खूप आनंद वाटतो जेव्हा सर्व्हिस होते, कारण मी पण एक अंगणवाडी वर्कर आहे. सर्व्हिस पूर्ण होते, आपण चांगल्या पद्धतीने करतो, मान सन्मान मिळतो, तेव्हा चांगल्या पद्धतीने आनंद होतो आणि या वेळेत खूप आनंद होतो. पण खरी परीक्षा यानंतरची असते, कारण ते अगोदर आपण आपल्या जॉबमध्ये खूप एन्जॉय केलेलं असतं आणि नंतर जेव्हा आपला मोकळा वेळ होतो तेव्हा आपल्याला खूप हार्डली जातो. म्हणून नंतरही आपण फॅमिली खूप चांगली असल्यामुळे, मुकादम परिवार खूप चांगला असल्यामुळे, फॅमिली खूप चांगली असल्यामुळे ते हार्डवर्किंग होणार नाही त्यांना, एवढं नक्की होईल. Thank you.
Hi.
मी हाऊस वाईफ आहे, पण मला हा आनंद खूप आवडतो. मला पण आता असं वाटत होते की मी पण जॉब केला असता आणि मी पण अशी रिटायरमेंट घेतली असती तर मला पण खूप आनंद झाला असता. पण मला हा माझ्या काकीचा आनंद खूप आता माझ्यापेक्षा मला जास्त आनंद वाटतोय आता.
आम्ही टायमावर आलो.
टायमावर आलात ना, चिकनचा पीस भेटले ना.
जेवण झालंय. कसं होतं जेवायला?
नजर कुठे आहे सांग.
ह्या बघा जेवतायत.
या जेवायला.
हे बघा, दोन स्कूल मधून आले फक्त जेवासाठी. आईशी बी घरी जेवण.
आमच्या आईसाठी, आईसाठी. आई बोलली पहिले शिक्षण
ते बघ, दातात बोटं घालून काढे बरे.
ज्याच्यावर नजर होती ते टिश्यू निघाले.
त्यांना वाटलं ह्या बॉक्समध्ये गुलाबजामुन आहे. त्यांना उपवास नाहीये पण तरी सुद्धा हे टिश्यूची पिशवी आहे. चालले टिश्यूचे दोन शब्द, एक दोन शब्द, एक शब्द, दुसरा शब्द.
एक शब्द, दोन शब्द, तीन शब्द.
Bye bye.
आपल्या युट्यूब फॅमिलीला काय सांगू शकता का तुम्ही या कार्यक्रमाबद्दल?
अतिशय आज उत्साहाचा आनंदाचा दिवस आहे, कारण अशा गोष्टीमध्ये सगळेजण वेळ काढून एकत्र येतात. कारण नेहमी काय होते, आपण कार्यक्रमाला फक्त थोडीशी हजेरी लावतो आणि कामधंद्यामध्ये व्यस्त असतो. पण आज कसं आहे का, हा जीवाभावाचा कार्यक्रम असल्याने सगळे नातेवाईक सगळे वेळात वेळ काढून सकाळपासून 10 वाजल्यापासून तयारी करतात. जवळजवळ 4 वाजायला आले, सगळे एकत्र आहेत. सगळ्यांना बोलायला भेटलं, गप्पा मारायला भेटल्या आणि चांगला एक रिटायरमेंटचा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा केला. काकूंना आपण पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
Thank you, thank you. काय झाला? हा काय झालं? हो ना, आधार किशन टाकला आईने. आता सुमितच्या बड्डेला डायरेक्ट 5 तारखेला, 5 तारखेला आपला नवीन ब्लॉग येणार आहे सुमितच्या बड्डेचा. बघू सुमित काय करते सोय पाणी.
लोणावळ्याला विला बुक केले.
लोणावळ्याला विला बुक केलेला आहे सुमितने. काय वाटतं आमका, सुमित सोय करेल का 5 तारखेला?
खूप आहे.
काय सोय आहे?
बंगलोची जिम्मेदारी भावेश शेटनी घेतले, बाकी सगळं बघते मी. बाकी सगळं खाणे पिण्याचा सगळा खर्च करणार आहे.
खाण्यापिण्याचा खर्च करणार आहे, विलाचा खर्च कोण करणार आहे?
भावेश शेट.
अरे आणि ऐकत मला अलिबागला सांगून नाही ना, माझं 12,000 का पिवलं आणि 2,000 का पिवलं.
मग डिझेलचा खर्च म्हणजे शेट करणार आहे, पाहू शकता आपण.
त्याला काय आहे? मी ट्रेनचं तिकीट काढले 218 रुपयाचा, डिझेलचा 2000चा कला खर्च करू.
सुका कसा आयला, सुका कसा आयला. आता गप्प बसा सगळे, काहीच बोलू नका आता, काहीच बोलू नका.
आमच्या तीन कॅमेऱ्याने
या विषय काहीच काढू नका मागता.
ठरले की बोलू नका.
रील बनवायची.
काहीतरी बोल. हा, वहिनी, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोलशील?
हा, दोन शब्द सगळे. आजचा कार्यक्रम आईचा सेवानिवृत्तीचा होता. उत्तम माझा पार पडला. सर्व लोक आलेले त्यांच्यासाठी आणि त्यावेळी पण आता आराम करावा म्हणजे तापीचं. आणि मला जास्त व्लॉग मध्ये घेऊ नका, कारण की आमच्या घरातले लगे बोलत असतात, ही जास्त, ही जास्त.
काय नाही.
तू कोणाला बघून बोलली?
तयारी पण नाही केली कोणी. चॅलेंजेस आणले, चॅलेंजेस उचलून आणले.
आईने सांगितलं पहिले शिक्षण द्या मुलांना.
आता करीनाताई या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द सांगणार आहेत.
अच्छा, आज आईंचा सेवापूर्ती सोहळा होता. आईंबद्दल दोनच शब्द बोलते, जास्त नाही. ठीक आहे, तर अशी ख्याती आहे की शिक्षक लोक स्वभावाने कंजूस असतात, पण आई याला पूर्णपणे अपवाद आहेत.
एकमेव असे शिक्षक आम्हाला सापडले
हा, जे कंजूस नाहीत, आई दिलदार आहेत.
कधी पण पैसे काढून देते आम्हा मुलांना.
आणि ठीक आहे, आई एनर्जेटिक आहे, ते गुण शिकण्यासारखं आहे आम्हाला. आम्ही लगेच थकतो. आई कुठलाही फंक्शन अटेंड केला तरी सकाळची शाळा असायची, उठून परत शाळेवर जायचं. ती एनर्जेटिक गोष्ट आम्हाला शिकण्याची गरज आहे.
ब्लॉग चालू आहे ना, तू काय दिसलाच नाही, कुठं होता तू?
दुसऱ्या मोबाईल मध्ये दिसलं, 16 मध्ये दिसला, 16 मध्ये.
काल बर्थडे होता तुझा?
हो.
कसा झाला बर्थडे?
तुमच्यासारखा मस्त.
गाईज, आम्हाला निघायचं आहे, प्लीज केक ओव्हर.
त्यावेळी चाललेले आहेत घरी. फोटो काढत लावले जितसाठी आता.
दादा यंदा कर्तव्य आहे लग्नाचा.
तो दरवाजा
ही मस्त स्टाईल आहे संदीप देशपांडे. अरे मनसेवाले आणि ते हे बाई आईचं अग्नी देवाची ये ये नाही, यांनी म्हणा पडलं, यांनी
काय वाटतं फोटो एवढे काढले तुम्ही, यंदा होल वाटते.
अरे काही माशा बोलायला त्याचा. हा, मी शिकू नको का? मी शिकलो.
ये उमेदवार लक्ष आहे का नाही का?
होई नशिबा या वेळेप्रमाणे होणार.
आता कोण आता इथं फोटो वगैरे काढून झाले, भाषणं बिषणं झालेले हॉलमध्ये. आता खाली जिथं जेवण होता तिथं जायचं आहे आपल्याला. तिथं काय हे बघूया आपण. आता सगळा कार्यक्रम आटपलेला आहे, आता घरी निघायचं आहे आम्हाला. लाचचा थोडासा टाइम आलेला आहे.
शुभम भाऊचे फोटो काढलेले आहेत. तुला कसं वाटतंय सुमित?
चहा बनवून देणार आहे.
सुमितची एक इच्छा आहे का सकाळी चहा बनवून दिला पाहिजे तिने. आता आपण आईलाच थेट विचारणार आहोत का पुढे कसा काय राहील आणि त्यांचे काय शब्द आहेत, बघू आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी काय सांगतात ते.
मी आईना सगळे वेगवेगळे गिफ्ट आता उतरवत लावलेत. आता आम्ही घरी जायला निघतोय. अजून भरपूर आहे. तिकडे आईंचा मनोगत चालू आहे.
याच ब्लॉग मध्ये दिसेल तो पण तुम्हाला.
याच.
एकच ब्लॉग आहे.
चला बाय.
आमचं बाय अजून टाइम आहे बायला, बाय तो करेल.
आई, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी काय बोलणार? आज तुम्ही सेवानिवृत्त झालेले आहेत.
माझा प्रवास असा असेल का मला आता एवढंच वाटते की माझं सेवानिवृत्त मी झाली, पण मला माझी इच्छा एवढी आहे की आता आपण सगळ्यांनी म्हणजे कुठे जायचं असलं तरी जाऊ शकतो. म्हणजे करूया आपण कुठेतरी
आता आई काय फिरण्याचा काय ठरवलं का तुम्ही?
दिवाळी नंतर जाऊ.
दिवाळी नंतर का? आता कुटुंबाला कसा वेळ देणार तुम्ही?
कुटुंबाला माझा आता वेळच वेळ आहे, असं पूर्ण वेळच वेळ आहे. फक्त आता तब्येत
तब्येतीवर लक्ष द्या.
आणि मी माझी इच्छा एवढी आहे की माझ्या जेवढ्या जावशी आहेत ना त्यांनी हरिपाठमध्ये म्हणजे आपला एक हरिपाठ म्हणून एक सुरुवात करूया.
त्याच्याबद्दल धन्यवाद.
कारण थोडाफार आपल्या इथे परमार्थाची पण गरज आहे आणि आपलं परमार्थ आपला एक हे म्हणून आज आपण एवढ्या याच्यातून संकटातून आपलं सगळं कुटुंब एकत्र आहे, बरोबर?
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचाल शुभेच्छा.
Thank you, thank you.
आम्हाला खूप आनंद झाले आमची जाऊ मोठी रिटायर झाल्याबद्दल. आम्हाला आता काही टेन्शन नाही, कुठे जायचं असले फिरायला, पिक्चर बघायला, शॉपिंगला, खाण्याला जातो आम्ही. त्याच्याबद्दल आता आम्ही फ्री झालो. आमची जावं मोठी ताई आमच्याबरोबर कधी पण निघायला तयार होईल.
आता आमची एक इच्छा होती परदेशात जाण्याची, ते आता परिपूर्ण करतील त्या रिटायर झाल्यामुळे.
कुठल्या देशात जायचं काय ठरवलं का तुम्ही?
आता आम्ही बसून ठरवू, त्या काही ठरवते, पण आमची एक इच्छा आहे त्याही आता पूर्ण वेळ मोकळा असल्यामुळे एक दिवस ठरवू, ते आमच्या बचत गटातर्फे जाऊ, पण त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय कसं जाता येईल.
आमच्या मुकादम परिवारातर्फे मी सांगू इच्छितो की 7 आकडा आमचा शुभ अक्षर आहे. आम्ही 7 जण आहोत. आमच्या ज्या वहिनीशी आहेत त्या पण 7 आहेत. आणि असं म्हणतात की इंद्रधनुष्याचे रंगसुद्धा 7 आहेत आणि आठवड्याचे दिवससुद्धा 7 आहेत. आम्ही लग्न झाले तेव्हा फिरलो, त्यावेळी पण 7 फेरे फिरलो. त्यामुळे लग्न सर्वांना 7 आकडा शुभ आहे आणि सर्वजण आम्ही प्रेमाने राहतो.
आता पुढे काय काय प्लॅनिंग केली आहे का तुम्ही आईसोबत कुठे फिरायला जायची?
आता जसं जसं आमच्याकडे काय ते वाढेल त्याप्रमाणे आम्ही ते करणार आहोत.
म्हणजे अजून काही प्लॅनिंग नाही केली का फिरण्या वगैरे?
आत्ता सध्या प्लॅनिंग नाही काही दुसरे, पण नंतर आम्ही करणार.
आज माझ्या आईचा सेवानिवृत्तीचा दिवस. तिने 39 वर्ष शाळा क्रमांक 33ला दिलेली आहेत. अतिशय मेहनतीने आणि कठीण परिस्थितीत दिवस काढून तिने आपले 39 वर्ष पूर्ण केलेली आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच तिने ते सेवा पूर्ण करू शकली. त्याबद्दल आता पुढील आयुष्यासाठी तिला शुभेच्छा देण्यासाठी जे कोणी जमले होते त्यांना तर आम्ही एक पार्टी देणारच आहोत,
हो,
आम्ही पण आहोत का त्यात?
परंतु आईच्या पुढील आयुष्यासाठी तिला ते आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आम्ही आता याच्या पुढं फिरायला जाऊ. त्याच्यात आम्ही मुलींना पण नेणार नाही आणि सुनाशीना पण नेणार आहे. आम्ही 7 जणी फिरायला जाऊ.
आणि मुलांना पण नाही.
कोणालाच घेणार नाही का?
हा, आम्ही 7 जणी आता याच्या पुढं फिरायला जाऊ.
मला विचारू.
सांगू सांग, या सुनबाईला सांगू का माझा फोटो नको मला तर.
आंटी बद्दल दोन शब्द बोला. आंटी आज सेवानिवृत्त झाल्या.
हा, आमची 2 नंबरची वहिनी रोशना मुकादम ही निवृत्ती झाल्याबद्दल त्यांचे पहिले आम्ही अभिनंदन करतो आणि तसंच त्यांना पूर्ण पुढचं आयुष्य चांगला जावं ही विशेष.
आम्ही 7 जणीमध्ये गणेश काकाला घेऊन जात जाऊ, कारण ते आमचे सहकार्य बरोबर करतात. आम्हाला सामान काय लागला, मटन चिकन फिरायला गेल्यावर ते आणून देतात. त्याच्याबद्दल आम्ही 7 जणी जाऊ आणि गणेश काकाला बरोबर घेऊन जाऊ.
तुम्हाला नाही नाही, तुम्हाला नाही, आता परत महाबळेश्वरला बघला तुमचा सगळा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे. एकदम व्यवस्थित झाला. आता आमची पूर्ण फॅमिली निघाली आहे. कामतघरच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होता. आता आम्ही पूर्ण फॅमिली घरी चाललो. एकदम व्यवस्थित झाला सगळा काय. बाय बाय, चाललो आता आपण. एकदम व्यवस्थित झाला. आता पुढचा ब्लॉग कुठला आहे माहिती आहे का तुम्हाला? सुमितचा बर्थडे केला साजरा लोणावळ्यामध्ये.
पंढरपूरमध्ये.
तो पंढरपूरला येणार नाही आहे, तो आमच्या जोडीला लोणावळ्याला येणार आहे.
आषाढी एकादशी आहे, त्या दिवशी गेलो तर तो ब्लॉग सुद्धा येईल.
मग आम्ही लोणावळ्याचा ब्लॉग शूट करू. चला गाईज, हा ब्लॉग चला, हा ब्लॉग आपण इथं जॉईन करू. मम्मी आली, मम्मी काय सांगशील आज?
नको, मला खूप आनंद झालेला आहे. मी काय बोलू मला काही सुचत नाही, बोलायची अशी सवय नाही. पण आमच्या रोशनाताईंचा आज रिटायरमेंट असल्यामुळे खूप आनंद वाटते आणि त्यांना
खूप खूप शुभेच्छा.
वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
धन्यवाद.
गिफ्ट सगळे आलेले आहेत आपल्या गाडीत. काय काय आपल्या लायकीचा काय आहे का? साड्या आहेत. हो. सुमितने घेतली चालवायला ऍक्टिवा. सुमितला येते का? ए चाललो बघू, चालव. Retirement to you, happy retirement to you, happy retirement to you.